नमस्कार, आप देख रहे हैं आपका अपना डिजिटल मीडिया मन की आवाज, जहीर खान के साथ।
वकील नाही आहेत या देशामध्ये. एखादाच वकील तुम्हाला असा मिळेल की ज्यांनी हा निर्धार केला की मी केवळ जनतेला न्याय देईल, मी अपराध्याकडनं उभा राहणार नाही. उज्ज्वल निकम कधीही अपराध्याकडनं उभे राहिले नाही, ते जनतेकडनं उभे राहिले आणि प्रत्येक ठिकाणी जे अपराधी होते त्या अपराध्यांना फाशीवर पोचवण्याचं काम करणारे हे उज्ज्वल निकम साहेब आहेत. आपल्याला कल्पना आहे, कसाबला फाशी देण्याकरता ज्या कसाबने या ठिकाणी याच भारतामध्ये आमच्या मुंबईकरांना मारून टाकलं, आमच्या मुंबईकरांना शहीद केलं, आमचे करकरेजी, कामटेजी, साळसकरजी, तुकाराम ओंबळेजी ज्यांनी आमच्याकरता बलिदान केलं, त्यांच्या बलिदानाला वाया जाऊ द्यायचा नाही आमचा निर्धार होता. आणि म्हणून उज्ज्वल निकम कोर्टात उभे राहिले आणि असे पुरावे त्या ठिकाणी मांडले. कोर्टाने मान्य केलं, होय कसाबने या ठिकाणी अशा प्रकारे ही कारवाई केली आहे आणि कसाबला फाशी दिली पाहिजे. कसाबला फाशीपर्यंत पोहोचवणारे उज्ज्वल निकम साहेब आहेत. टेन्शन आहे, ज्या गोळ्या लागतील, जे इंजेक्शन लागतील, जो ऑपरेशन लागेल, चष्मा लागला, कानातलं यंत्र लागलं, कवळी लागली, कमोड लागला, स्टिक लागली, सगळ्या गोष्टी मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी केला. एकीकडे वयोश्री सारखी योजना आणून या गोष्टी मोफत दिल्या. समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा दिला. आणि हे सगळं करत असताना पहिल्यांदा या देशातल्या पंतप्रधानांनी गावांसोबत शहरांचाही विचार केला. यापूर्वी केंद्रातलं सरकार शहरांचा विचार करायचं नाही, शहराला एक पैशाचं अनुदान मिळायचं नाही. आज कोट्यावधी रुपये हे शहरांना मिळत आहेत. शहरांचं बदलतं स्वरूप.
मराठी भाषिकांची प्रिय अशी भूमी आहे जी शिवसेनेचे हिंदू हृदय बाळासाहेब सम्राट बाळासाहेब ठाकरे हे देखील आदराने बघत होते. आणि म्हणून या निमित्ताने मी एवढंच सांगेल की जर आपल्याला आपला आपल्या नसण्याच्या धमन्यामधून जर खरोखर रक्तप्रवाह वाहत असेल तर या काँग्रेसवाल्याला उत्तर देण्याची वेळ म्हणजे वीस मे आहे. आणि म्हणून पंतप्रधान मोदीजींनी आपण असं आहे की डेव्हिड हेडलीची जी साक्ष घेतली ती पंतप्रधान मोदींनी केलेल्या सहकार्यामुळे, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेल्या सहकार्यामुळे डेव्हिड हेडलीची साक्ष मी मुंबईच्या न्यायालयात, लक्षात घ्या, डेव्हिड हेडली एक अतिरेकी होता, त्याला मी माफी मुद्दामून दिली कारण अमेरिका त्याला आपल्याकडे पाठवायला तयार नव्हतं. पण चोराच्या वाटा चोराला माहीत असतात अशी इंग्रजीमध्ये म्हण आहे, set a thief to catch a thief. आणि म्हणून डेव्हिड हेडलीच्या साक्षीच्या माध्यमातून काय जर निर्माण झालं असेल तर एक असं गोष्ट निर्माण झाली आणि न्यायालयाच्या दृष्टिकोनातून रेकॉर्डवरती आली की पाकिस्तानमधील I S आयचे संबंध या लष्कर तोयबाबरोबर होते. पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांची नावं, त्यांचे मोबाईल नंबर, ईमेल करस्पॉन्डन्स या सगळ्या गोष्टी डेव्हिड हेडलीने आपल्या साक्षीत दिली. डेव्हिड हेडलीने एका ईमेलमध्ये लष्कर तोयबाच्या एका त्याच्या ऑपरेटिव्हला विचारलं होतं, बडे चाचा का क्या होगा, छोटे चाचा कहाँ है. मी त्यावेळेला डेव्हिड हेडलीला विचारलं मुंबईच्या साक्षीमध्ये की तू बडे चाचा कुणाला म्हणालायस आणि छोटे चाचा कुणाला म्हणालाय? तेव्हा त्याने सांगितलं की बडे चाचा म्हणजे हाफिज सईद, छोटे चाचा म्हणजे जकीउर रहमान लखवी. आणि त्याला तिकडचा लष्कर ऑपरेटिव्ह कळतो की बडे चाचा को कुछ नहीं होगा, छोटे चाचा को कुछ नहीं होगी, दोनों की रिहाई हो जाएगी. म्हणजेच काय की पाकिस्तान सरकारने हे त्यावेळेला ढोंग केलं होतं. निश्चितपणे जो काँग्रेसने अत्यंत घाणेरड्या पद्धतीने प्रचार करून आमच्या शहीदांचा अपमान करण्याचा जो प्रयत्न केला त्याला सडेतोड उत्तर देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. आणि फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की प्रधानमंत्री मोदीजींनी काय काय चांगल्या सुधारणा केल्या, गेल्या दहा वर्षामध्ये कुठेही आपल्या महाराष्ट्रात बॉम्बस्फोट किंवा अतिरेकी कारवाई होऊ शकले नाही आणि एक भारताने त्याची एक साधार असं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. भारत हे आर्थिक महासत्ता होऊ पाहत आहे आणि मोदीजींना का आपण निवडलं पाहिजे, मोदीजींनी आपली गॅरंटी घेतली, आपण त्यांच्याकरता निवडून देण्याकरता गॅरंटी घ्यावी.
अ, मोदीजी मोदी स्वतः मुंबईमध्ये आले होते रोड शोमध्ये, तुम्ही स्व- पण स्वतः होत का?
मोदीजींनी आले होते बरोबर आहे, मला भेटल्यानंतर तिथे एक मिनिट जवळजवळ थांबले, पण त्यांनी बॉडी लँग्वेजने मला दाखवून सांगितलं की बिलकुल काळजीची गरज नाही है, जो काही विषारी प्रचार करण्यात येतो त्याला जनता बा देखिए जितना पब्लिक आज ऑडियंस यहाँ मौजूद था, ये जाहिर होता है कि लोगों पर लोगों का मोदी सरकार पर आज कितना विश्वास और कितना प्यार है, यही इसका नतीजा है. और इसीलिए फडणवीस साहब ने ये बात वापस दोहराई कि मोदी सरकार को वोट यानी मोद हमको वोट है और इसलिए मोदी सरकार को वोट देना ज़रूरी है क्योंकि हमारा देश एक आर्थिक महासत्ता बनना जा रहा है.
आपण जिथे पाहता तिथे पथदर्शक नवीन दिवे आमदार साहेब श्री मंगेशजी कुडाळकर साहेब यांच्या माध्यमातून ही नवीन स्ट्रीट लाईट्स यांचं इथे आयोजित झालेलं आहे. आणि उत्तर मध्य मुंबई महायुतीचे आपल्या सगळ्यांचे उमेदवार कमळ ही निशाणी घेऊन ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
द्राविड उत्कल.
Ganga Vindhya Himachal Yamuna Ganga उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
भारत माता की.